पुण्यातील जैन बोर्डिंग जमिनीचा व्यवहार रद्द करण्याचा बिल्डर विशाल गोखले यांचा निर्णय. सेडलीड रद्द होईपर्यंत जैन मुनी आंदोलनावर ठाम, अण्णा हजारेंचाही पाठिंबा असल्याचा दावा. मुंबई महापालिका निवडणुकांवरून भाजप आणि शिवसेनेत पन्नास जागांसाठी रस्सीखेच. गेल्या निवडणुकीत शिवसेनेनं भाजपचा पराभव केला, त्या चव्वेचाळीस जागांवर सेना ठाम. सिंधुदुर्गात राणे विरुद्ध राणे असा राजकीय सामना रंगणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सेना भाजप स्वबळावर लढण्याच्या तयारीत. नितेश आणि निलेश राणेंमध्ये संघर्ष होण्याची शक्यता. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंच्या शिवसेनेचा आज निर्धार मेळावा. Uddhav Thackeray मार्गदर्शन करणार, तर मतदार यादीतील घोळ, मतचोरीबाबत आदित्य ठाकरे प्रेझेंटेशन देणार. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईत मनसेच्या दोन बैठका. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी सकाळी केंद्रीय समितीची बैठक, तर संध्याकाळी नेते आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडणार. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी माजी आमदार बच्चू कडूंचा उद्या नागपुरात भव्य मोर्चा. शेकडो ट्रॅक्टरसह आज कूच करणार, तर कडूंना सरकारकडून बैठकीचं निमंत्रण. वैद्यनाथ कारखान्यात गोपीनाथ मुंडेंचा आत्मा तोच माझा आत्मा, कारण मी गोपीनाथ मुंडेंची वारस. पंकजा मुंडेंकडून वारसाबाबत पहिल्यांदाच उल्लेख. महाराष्ट्र भाजपच्या मुंबईतील प्रदेश मुख्यालयाचं आज अमित शहांच्या हस्ते भूमिपूजन. रवींद्र चव्हाणांच्या हस्ते पूजा, तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis, भाजपचे अनेक नेते उपस्थित राहणार. दिल्लीमध्ये महिला सुरक्षेवर प्रश्न उपस्थित. दिल्ली विद्यापीठाच्या विद्यार्थिनीवर भर दिवसा ॲसिड हल्ला, दोन्ही हात भाजले. आर एम एल रुग्णालयात उपचार सुरू. राज्यात पुढील दोन ते तीन दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता, तर गेल्या काही दिवसांपासून राज्यातील काही भागात पावसाची रिपरिप सुरू. नाशिक जिल्ह्याला पावसानं झोडपलं. चांदवड, निफाड, देवळा तालुक्यात पिकांचं नुकसान.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.